मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक क्लिअर टायटल सुंदर असा बांधकाम केलेला चिरेबंदी Bunglow. या Bunglow ची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टींची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. सदरच्या प्रॉपर्टीचा व्हिडिओ 2 दिवसापूर्वीच मी माझ्या चॅनेलवर प्रसारित केला होता, परंतु तो व्हिडिओ उत्तम प्रकारे करता आला नाही. त्यामुळे काही लोकांच्या आग्रहास्तव हा व्हिडिओ मी पुन्हा करत आहे आणि माहिती प्रसारित करीत आहे. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे 5 गुंठे आणि हा प्लॉट NA आहे. अडीच अडीच गुंठेचे 2 प्लॉट यामध्ये समाविष्ट आहेत. एका प्लॉटमध्ये मालकांचा 500 स्क्वेअर फूट बांधकाम असलेला Bunglow आहे आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये मालकांचा स्विमिंग पूल आहे. सदरच्या दोन्ही प्रॉपर्टी ह्या मालकांना एकत्रच विकायच्या आहेत. दोन्ही प्रॉपर्टींचा मालक एकच आहे, परंतु जर तुम्हाला फक्त Bunglow खरेदी करायचा असेल तरीसुद्धा मालक द्यायला तयार आहेत. या पूर्ण property clear title single owner असून या प्रॉपर्टीवर कोणताही बोजा किंवा कर्ज नाही. परंतु तुम्हाला जर ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी कर्ज सुविधा हवी असेल तर तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होऊ शकते, कारण हा प्लॉट NA आहे आणि या Bunglow चा स्वतंत्र असेसमेंट घरपट्टी उतारा आहे. हॉल, किचन, मास्टर बेडरूम आणि ओपन टेरेस, टॉयलेट बाथरूम अशी या Bunglow ची रचना आहे. पूर्णपणे क्लिअर टायटल असा हा Bunglow आहे. 2021 साली या Bunglow चे बांधकाम झालेले आहे. तसेच हा Bunglow Guhagar च्या बीचपासून फक्त 21 किलोमीटर अंतरावर आहे. वेळणेश्वरच्या सुप्रसिद्ध बीचपासून 15 किलोमीटर अंतरावर हा Bunglow आहे. जवळची बाजारपेठ शृंगारतळी या प्रॉपर्टीपासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. चिपळूणचे रेल्वे स्टेशन या प्लॉटपासून 50 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई 294 तर पुणे 247 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, खरेदी करायचा असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. या दोन्ही प्रॉपर्टींची मिळून म्हणजेच अडीच अडीच गुंठेचे 2 प्लॉट एकत्र जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर दोन्हीची मालकांनी सांगितलेली किंमत आहे 45 लाख रुपये आणि ह्या किमतीमध्ये नक्कीच तडजोड होऊ शकते. परंतु जर तुम्हाला फक्त Bunglow खरेदी करायचा असेल तर त्याची मालकांनी सांगितलेली किंमत आहे 25 लाख रुपये. या Bunglow मध्ये तुम्हाला AC, TV तसेच इन्व्हर्टर बॅटरी, सोफा सेट या सगळ्या गोष्टी तुम्हाला समाविष्ट असणार आहेत. असा सुंदर Bunglow तुम्हाला जर खरेदी करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा.
मुंबई पुण्यातील काही कस्टमरना बाजारपेठ अगदी जवळ हवी असते, अशासाठी हा व्हिडिओ उपयुक्त नाही, कारण तुम्हाला या गावामध्ये किराणा माल सहजरित्या उपलब्ध होऊ शकतो. परंतु जर तुम्हाला मोठी बाजारपेठ हवी असेल तर ह्या Bunglow पासून ती 10 किलोमीटर अंतरावर आहे, याची कृपया नोंद घ्यावी. धन्यवाद.